गणेश विसर्जनासाठी सोलापूर महापालिका आणि पोलीस प्रशासन यांनी यंत्रणा सज्ज ठेवलेली आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो की कशा पद्धतीने सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार हे सोलापूर शहरातील चार जे प्रमुख विसर्जन स्थळ आहेत त्याची पाहणी करत आहेत. सोलापूर शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा हा निर्विघ्न आणि सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महापालिकेच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं जोरदार तयारी सुरू आहे. याचा आढावा देखील महापालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांनी एकत्रित घेतलेला आहे. तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर, विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडाची पाहणी करण्यात आली. यासह तेथील ज्या त्रुटी आहेत त्या दूर करण्यास सूचना देण्यात आलेल्या आहेत. महापालिकेच्या वतीनं शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर खड्डे बुजवणे, झाडांच्या फांद्या छाटणे, प्रकाश योजना सुधारणे यासह अत्यावश्यक दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आलेली आहेत. यासह महापालिकेच्या वतीने या जे विसर्जन कुंड आहेत या ठिकाणी स्वच्छता, आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केलेली आहे. या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी असा एकूण एकशे पन्नास जणांची नियुक्ती केली असून मूर्ती संकलन केंद्र आणि विसर्जन खाणीवर कामासाठी एक हजार तीनशे कामगार नेमण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं कोणतेही विघ्न येऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. लाडक्या गणरायाचे विसर्जन होत असून त्यानिमित्त निघणाऱ्या विसर्जन मिरवणुकीसाठी सुमारे दोन हजार शंभर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यासह एकूण पोलीस उपायुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस उपायुक्त, सात सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवीस पोलीस निरीक्षक, शंभर सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजदार, एक हजार तीनशे अठ्ठावन्न पोलीस अंमलदार, पाचशे होमगार्ड, शंभर जवानांची नेमणूक या बंदोबस्ता ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासह जे गणेश मंडळ आहेत त्यांना काही अडचण आल्यास त्यांनी तात्काळ सोलापूर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत अन्यथा पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं गणेश विसर्जनाची तयारी ही अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.